माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले की शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी नागरिकांची देखील आहे. फक्त मनपा कर्मचाऱ्यांनी स्वच्छता करावी का आणि आपण फक्त महापालिकेच्या नावानंच ओरडायचं का? काही नागरिक आपल्या घरातील व मोकळ्या प्लॉटमधील कचरा, बांधकामाचं साहित्य फुटपाथ व रस्त्यावर आणून टाकतात. या परिसरातील नागरिक सुज्ञ असून देखील रस्त्यावर कचरा टाकतात, याचा विचार केला पाहिजे. चांगल्या भागात आपण राहतो, आपले दोन ते पाच कोटींचे बंगले आहेत, आपण सर्वजण चांगले आहोत किंवा परिपक्व आहोत. फक्त लोकांना ज्ञान शिकवायचं आणि आपण काहीच करायचं नाही, यासाठी नागरिकांनी आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. नाहीतर फक्त मनपाला दोष द्यायचा. आनंदधाम येथे देशभरातून नागरिक येताना आपल्या शहराचं अस्वच्छतेचं प्रदर्शन दाखवायचं का? यासाठी सर्वांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन लोकचळवळ उभी करावी व आपला परिसर स्वच्छ ठेवावा, असंही गणेश भोसले म्हणाले.
आजची स्वच्छता मोहीम आनंदधाम ते टिळक रोड हे जे मोबाईल असोसिएशन आहे ते आणि संयुक्त आपली पालिका याचे संयुक्त स्वच्छता मोहीम आज या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि या निमित्ताने मी एक नागरिकांना सांगू इच्छितो, समोर तुम्ही थोडं त्याचे शूटिंग काढा. त्या नागरिकांनी आपल्या प्लॉटचं सगळं झाडं तोडून बाकीचं सगळं दगडं बिगडं माती सगळी बाहेरचं आतलं त्यांनी बाहेर टाकले रोडवर. म्हणजे असं म्हणजे नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की फक्त पालिकांनीच हे करायचं का? म्हणजे आपलं सगळं केर कचरा दगड माती बांधकामाचं रोडवर त्या फुटपाथवर टाकून दिलं आणि हे पालिकेने स्वच्छ करायचं. हे सुद्धा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे नागरिक म्हणून. एक आपल्या सुज्ञ नागरिक आहात आपण, इतक्या मोठ्या चांगल्या एरियामध्ये राहताय, बंगले आहेत तिथं सगळे असे कोटी दोटी दोन दोन पाच पाच कोटी रुपयाचे बंगले आहेत या भागामध्ये. म्हणजे चांगले लोक आहेत, व्यापारी आहेत, आणि आपण काय करतोय? फक्त आपण लोकांना ज्ञान शिकवायचं आणि आपण काहीच नाही करायचं. हे कुठेतरी माणसांनी हे सगळ्या गोष्टी अवलंब हे केलं पाहिजे की आपण सुद्धा ह्या जे कचरा केर कचरा गाडीमध्ये टाकलं पाहिजे. आपलं काय बांधकाम केलं तर ट्रॅक्टर लावून आपण ते नेऊन टाकलं पाहिजे. लगेच रस्त्यावर फेकायचं, मग ते पालिकेच्या म्हणजे बघा किती परत कचरा पडला. या ठिकाणी आनंदधाम आहेत, आपल्या पुऱ्या भारतामधून भारताच्या बाहेरून या ठिकाणी भाविक येत आहेत आणि हे ते दृश्य त्यांनी पाहायचं का? म्हणजे आपण का आहोत आणि हे मग कोणाच्या नावाने ओरडायचं? पालिकेच्या. या गोष्टी सगळ्या आपण टाळल्या पाहिजेत सगळ्या गोष्टी.